अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. देवेंद्र फडणवीस लोक फोडायचं काम करतात, मनोज जरांगे पाटील यांचं वक्तव्य. ओबीसींची मागणी स्वतंत्र आरक्षण दिलं, आम्ही सगळे सोयऱ्यांची मागणी केली, सरकारने गाजर दिलं. फडणवीसांनी सदावर्तेला पुढे केलं, सरकारला झेपत नाही म्हणून कोर्टाला पुढे केलं. कोपर्डेंचा निकाल एका रात्रीत कसा लागत नाही? कोपर्डीच्या पीडितेचे आईवडील फडणवीसांना दिसत नाहीत का? शांततेत आंदोलन तरीही गुन्हे दाखल. मला बदनाम करण्याचा प्रयत्न. दहा टक्के आरक्षण स्वीकारण्यासाठी दबाव. भाजपमधल्या मराठ्यांनी नीट बोलावं, राणेंनी विरोधात बोलण्यासाठी माणसं नेली. फडणवीस लोक फोडायचं काम करतात. फडणवीस लोक फोडायचं काम करतात. सदावर्ते आणि भुजबळांना पुढे करण्यात आलंय.
आपण म्हणलो सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, त्यांनी दिलं दहा टक्के, त्यांनी दिलं दहा टक्के. आपण मागितलं ओबीसीतून, त्यांनी दिलं दुसरं. द्यायनात का हरकत नाही. ओबीसीतून आपल्या सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी ते करायची ते केली नाही. तुम्ही उभं राहायचं नाही मग गप ना. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या दिली नाही. दुसरं मग मी त्यांना शिव्या दिल्या असं त्यांचं म्हणणं आहे. आता त्या उपोषणात झालं बी असं मी मान्य पण करतो. तुम्ही जर सगळ्या सोयरीची अंमलबजावणी दिली असती मी तुम्हाला शिव्या दिल्या असत्या का? आणि शिव्या दिल्या मग का करताला का तुम्ही? तुमच्या बापाला आमच्या बापाने गाठीवर. तिसरी गोष्ट, महिलावर आपल्या गोळ्या लागल्या त्या टायमाला ते देवेंद्र फडणवीस म्हणला माझ्याच पोलिसाला आणलं म्हणे, बायाला नाही लागलं. असले कुठं पायदास असते का? बामण असे नाहीत भाऊ. आमच्या गावातले बामण येऊन बघ कसे आहेत. ते नितीन गडकरी बघ कसा आहे, ते उद्धव ठाकरे राज ठाकरे बघ बामणं कसे आहेत, ते गिरीश महाजन बापट ते महाबामण कसा आहे बघ. तो कोणता असला बामण? बामणे कावा करून ते म्हणतो दहा टक्के आरक्षण दिलंय, ते पोरग घेत नाही, ठेवलेत खातो मी. आता चौथा सांगतो, यांना जपाना म्हणून यांनी कोर्टात सांगितलं. कोर्टात ह्या देवेंद्र फडणवीसने सदावर्त्या पुढे घातला. पहिल्यांदा तेच घातला होता तेरा टक्के आरक्षण रद्द करायला. काल त्यांनी काय केलं, काल म्हणजे पाठीमागच्या आठवड्यात सदावर्त्यांनी याचिका दाखल केली आणि देवेंद्र फडणवीसने त्या सरकारी वकिलाला पाठवलं तिथं. आता खाजगी एखाद्या माणसाने जर याचिका दाखल केली तर त्यात हस्तक्षेप नाही करता येत सरकारला, सरकारला सेपरेट करावं लागते. तरी त्यांच्या आडून गेला आणि काय सांगितलं, याला उपचार घ्या म्हणा मला. बरं मी सर त्या मान्य न्यायालयात काय केलं, ॲडव्होकेट जनरल सराफला त्या सदावर्तेच्या याचिकेत हस्तक्षेप करायला लावलाय का रात्री. आणि त्या रात्री छप्पन आमदार एकत्र बसले.
आणि यांनी सांगितलं की उद्याच्याला ह्या जरांगेनी रास्ता रोको राज्यात पुकारले चोवीस तारखेला, आणि जर चोवीसला यांनी रास्ता रोको केले तर आणखीन मराठ्याचं वजन वाढेल. ही यांची खाजगी चर्चा. आणि म्हणे आता कोर्टानं आजच्या आज चोवीस तारखेला निकाल द्यायला पाहिजे की ही जबाबदारी मराठ्यांची आणि जरांगेची, म्हणून निकाल द्या. आता कोर्टाने ते तेरा तारीख देऊन द्या. एखाद्या भाजपाच्या नेत्यांनी माकडाने बोलू नये मराठ्याच्या मंत्र्या फंत्र्यांनी. मी फक्त उदाहरणं दिली होती मोगाचे की यांनी मोठमोठे नेते असून कसे जिरीस आणून फोडले, तशी परिस्थिती मराठ्यात फूट पाडायसाठी तो करायला लागला मस्त आता. म्हणून मी त्याला सांगितलेले की चल मीच येतो तिथं, तुला काय गोळ्या घालायचं ना काय करायचं नसतं, तू समोर समोर ये फक्त. तू खास बामणाचा असला तर समोर ये, मी खास मराठ्याचा म्हणून समोर येतो. दोघांपैकी एक जण कोणी जाईल. पोलिसा फलिसाचा घेऊ नको, मी इतका घायल तरी काय बुक्के तो दाता पाडितो का नाही बघ. तू समोर ये, मी समोर येतो. पोलिसाचा वापर करून बाकीच्या कुठाने मला शिकू नको तू. आणि तेराला तेवीसला निर्णय आल्यावर मराठ्यांनी शांततेत रास्ता रोको केले. आता काय झालं सांगतो. काल शांततेत रास्ता रोको झाले, राज्यभरात आपल्या पोरावर गुन्हे दाखल केले. शांततेत करून सुद्धा पी I सांगतो एस पीचा आहे आणि काही एस पीचं म्हणणं आहे डायरेक्ट गृह मंत्रालय स्वप्न होतं. आणि हे सांगतो तुम्हाला, हे गुन्हे दाखल केले त्यांनी काल. हे प्रकार एक झाला. दुसरा प्रकार सांगतो आता. यांनी दिलं दहा टक्के, यांचं स्वप्न होतं पहिलं तेरा टक्के आरक्षण दिलं का, त्या टायमाला पुऱ्या राज्यात जल्लोष झालता. आणि आमचं सुद्धा काही झालं तरी, कारण आपली एवढी दहशत समाजाची बसली, यांना कसले निर्णय घ्यावा लागले. आणि मग ही एकी फोडायची त्यांना, कशी फोडायची त्यांना माहिती. हे पोरग जर काटा ह्यो बाजू सरकारला मराठी आपले झाले, मराठ्याला आपण बरोबर घुमू असं डाव सगळे आमदार कामाला लावले, सगळे सरकारी यंत्रणा कामाला लावली. आणि तुम्हाला येड्यात काढितो, यांना वाटतं मी फुटाव आणि दहा टक्के हा म्हणाव. मी फुटू शकत नाही. माझी माझ्या मायबाप समाजावर निष्ठा आहे प्रचंड. मी प्रेम करतो तुमच्यावरती, माया लावतोय. मी आयुष्यभर गद्दारी नाही करू शकत समाजाची. मला देऊन देऊन काय देते पैसे पद मला नाही पाहिजे ते, मला तुम्ही पाहिजेत. माझं दैवत समाज आहे, मला समाज पाहिजे, तुम्हीच माझे पैसे पद आहेत. आणि यांचं म्हणणं आहे की निष्ठावान पोरग हे नाही फुटू शकत, याच्यापेक्षा याचा गेम केला तरी चालतो. तुला गेम करायचा ना माझा, आणि चल मी आलो तुझ्या घरी, तो आज किती दम आहे, तू थांब तिथं. तुला दोन कामं करायला लागतात, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी नसता तुला माझं पोलिसात हाताने एन्काउंटर कर, नाही तर सलाईनमध्ये तुला काय घालायचं घाल, तुझ्या दारात यायला होईल. तो आज किती दम आहे तिथं आडून गेलो तू लोक.
जरा मर्दासारख्या खेळायची गाडी लपू नको. खोटे आरोप थोडे काय दिवस बंद कर, बघ येतोय का नाही. फक्त पोलीस बाजूला कर आणि पोलिसाच्या हाताने नसता एन्काउंटर कर. आणि जर तसं काही घडलं, सुपडा साफ झाला तो हा म्हणायचा तो हा सगळ्या जिथून तिथून विषय संपला, चौदा राज्यात तो हा धिंगाणा झाला, कमीत कमी दहा वर्ष दंगल दिसत नाही. ध्यानात राहू दे माझा शब्द, कारण मराठा कवाच एक होत नाही, झाला तर मागं सरकत नाही. मी आलो फक्त आता माझी मराठा समाजाला एक विनंती आहे, तुम्ही लय वेळच चालताय, हे परत दहा पंधरा किलोमीटर असं चालताय तुम्ही, दहा पंधरा किलोमीटर म्हण रागा रागात चालणं सोपं नाही. तिथं दोन एक घंटे, तीन एक घंटे, चार एक घंटे इथं थांबू, तोपर्यंत तुम्ही ज्यांना गाड्या नाही ते आपण आपल्या गाड्या घ्या, पायी चालू नका, गाड्या पळा नका, कारण आपण काय रॅली काढेल नाही, आपल्याला त्याच्या दारात जायचंय. मला नसता मग तुम्ही जागेवर थांबा, मी एक गाडी घेऊन सागर बंगल्यात त्याच्या जातो, तो कसा येत नाही. सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी त्याला कोणचं एन्काउंटर करायचं ना त्याला बघू दे, त्याला असली अवलाद कवाच भेटली नसेल माझ्यासारखी डायरेक्ट अंगावर भिडणारी. त्याच्या अंगावर जातोय आणि तो कुठेही म्हणा महाराष्ट्रात सुद्धा, आता तो त्या घरी चाललोय पण तो महाराष्ट्रात कोणत्या कोपऱ्यात आणि राजकीय नेते बी मराठ्यांच्या पाठीमागे उभा राहू नका आणि तुम्ही गावागावाने मराठ्याचे येऊन दाखवा. आता मग तुम्हाला विकास का कळणार आता उद्या सकाळपासून. तुम्ही लय नाटकं लावलेत का? मी काय चूक नाही केली, मी मागणी केली. हे रात्रीतून निर्णय फिरायला लागले आणि देवेंद्र फडणवीसला मी इकडे उपोषणाला बसलोय, याला जास्त स्थान सापडायला लागले. सोळा दिवस झाले हो, ते म्हणतात मरून द्या, मरू द्या, काटा निघाला आपल्या मधला, जाऊ नका आणि येऊ नका. आणि रात्रीतून कोर्टाच्या बदलून घ्यायला लागले, नेते बदलायला लागायला लागले, कसले बी माकडमध्ये उभा करून आरोप प्रत्यारोप करायला लागले. परत कसं काय करायचं, आणखीन काही अधिकाऱ्यांच्या हातातून यांना काही करता येतंय का, कुठं जाळपोळ करता येते का, आपल्या त्यांच्याच कडून यांना मराठ्यांना गुतीत येते का, बरोबर तो किती किती दम मी यायला लागलो, तुला काय काय करायचं, तिथं धडे गिरू आपण दोघं सागर बांगल्या तिथं दोघं गिरू, काय काय करायचं तू मला सांग, काय काय करायचं मी तुला सांगतो काय काय करायचं. तुला दात एक एक काढून इकडं मराठ्याच्या हातात देतो, उपटून दाखवतोय. तू फक्त समोर थांब आता, तू समोर थांब. त्याला वाटतंय मी चांगले चांगले जिरवली, सगळे पक्ष गपकार केलेत. मी इथं पक्ष म्हणून किंवा भाजप म्हणून बोलत नाही, मी फक्त देवेंद्र फडणवीस म्हणून बोलतोय. भाजपमधले अनेक लोक सुद्धा चांगले, अनेक मंत्री सुद्धा चांगले, मी फक्त देवेंद्र फडणवीस वर बोलतोय. आणि भाजपमधल्याला कोणाला काही नाराज व्हायची गरज नाही, आणि झाली तर तोही काही गरज नाही. मग मराठी तुला दाखवून घेतो तू कोण सांगायचं.
इथं कोणत्या पक्षात संबंध नाहीये, आम्ही काहीच केलेलं नाही, तरी जाणून बुजून षडयंत्र रचितो. ते एस पी एक जालन्याला नवीन आले, त्याला सांगतोय गुन्हे दाखल कर, त्या बबनराव लोणीकर काहीतरी मॅटर झालतं पण ते केला नाही तिने. एखाद्या त्या लोणीकरच म्हणलं असतील नको करू, नाही तर म्हणला आता तेव्हा असं म्हणला जेव्हा एस पी जालन्याचा की तुमची गाडी आडी देईल मराठ्यांनी, मग काहीच करता येणार आता करायला की काही नाही, मग मी असं करू का तुमच्या मागची गाडी आडीली आमची पोलिसाची म्हणून करू का? असला एस पी असतो का बदग? हा, एक तर मराठी बोलता नाही, ह्यांगडे सगळ्या दुनियात होते. नवीन त्या बदनापूरचा कोण पी आर, त्याने काल पोरावर लाठीचार्ज केला. कसला देवेंद्र फडणवीस रे तू? कशाला गृहमंत्री पद सांभाळतो, कशाला स्वप्न बघतो रे भाजपची सत्ता आणायचं? आणि मराठ्याच्या विरोधात जाऊन तुला भाजपची सत्ता येत असती का? गेल्या वेळेस तू आरक्षण दिलं तर मराठ्याने तुला एकशे सहा आमदार दिले, तू एकटाच मुख्यमंत्री झालता, एवढी ताकद आहे मराठा. आता तू मराठ्यांना आरक्षण दिलं असतं तर तूच झाला असता, मराठ्यात तुला बेकार.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.